आज मी एक तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आले आहे. गोष्टीचं नाव आहे आईचं वचन. एक लहान मुलगी बागेत खेळत होती. ती झाडावर चढली. आई तिला ओरडून म्हणती, अगं झाडावर चढू नकोस. मुलगी आईला हसून बोलती, मी पडणार नाही ग, मी सावध आहे. थोड्या वेळाने मुलगीचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. आई धावत येते, तिला उचलून औषध लावते आणि आई म्हणते की मी तुला म्हटलं होतं ना झाडावर चढू नको. मुलगी म्हणते, मी अगं आई, मला वाटलं मी आता मोठी झाली. आई तिला हसून बोलते, मोठं होणं म्हणजे आईचं ऐकणं नाही ग, असं आहे का? तिचं ऐकणं म्हणजे शहाणा होणं. दिवसानंतर मुलीने आईचं प्रत्येक वचन मनात कोरून ठेवलं आणि आपल्याला आई रागवत नाही, आपल्याला आई वाचवते. आईचा सल्ला म्हणजे देवाचा आशीर्वाद असतो, तो कधीही चुकत नसतो. आजची गोष्ट कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही गोष्ट जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.